वृश्चिक राशी, नशिबात लिहिलेलं कोणीही पुसून टाकू शकत नाही आणि जे सत्य आहे ते दडवलं जाऊ शकत नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी म्हणजे गूढ, खोल आणि अंतर्मुख करणारी ऊर्जा. मंगळ आणि केतू या दोन पराक्रमी ग्रहांच्या प्रभावाखाली जन्मलेली ही रास जीवनात संघर्षांमधून फिनिक्ससारखी पुन्हा पुन्हा उभी राहते. वृश्चिकाच्या जीवनात नशिबाची एक विलक्षण छाया असते, जणू काही पूर्वजन्मी ब्रह्मदेवाने स्वतः लिहिलेलं भविष्यकथनच. वृश्चिक राशीच्या नशिबात जे लिहिलं आहे ते बदलण्याची क्षमता कोणाच्याही हातात नाही आणि सत्याचं तेज कधीही लपवता येत नाही. या लेखामध्ये आपण वृश्चिक राशीच्या नशिबाचे विविध पैलू, जीवनातील गूढ सत्ये, ब्रह्मांडातील नियतीचा खेळ आणि त्यांच्या जीवनातील सत्याच्या प्रकटीकरणाची अद्भुत कथा सखोलपणे उलगडणार आहोत. एक. नशीब ब्रह्मदेवाची कोरलेली शिलालेख. वृश्चिक राशी हे एकमेव असं राशीचक्र आहे ज्याला कर्म, तपस्या आणि गूढतेचा त्रिवेणी संगम मिळालेला आहे. त्यांचं नशीब म्हणजे एखादं ब्रह्मदेवाचं लेखन, ज्यावर कोणाचंही नियंत्रण नाही. दुसऱ्यांच्या यशाचा आधार घेणारी ही रास नाही, तर स्वतःचं नशीब स्वतःच्या श्वासात रुजवणारी रास आहे. प्रत्येक अपयश ही एक शिक्षण प्रक्रिया असते, प्रत्येक वेदना ही एक आध्यात्मिक तयारी असते आणि प्रत्येक गूढ योग ही ब्रह्मदेवाची इच्छाशक्ती असते. दोन. सत्य लपवता न येणारं तेज. वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या जीवनात सत्याचे अनेक थर असतात, पण त्या प्रत्येक थराखाली एक प्रखर तेज असतं जे लपवता येत नाही. ही रास फसवणुकीवर विश्वास ठेवत नाही, कारण त्यांची अंतर्ज्ञानी शक्ती एखाद्या महर्षीसारखी असते. जे काही खोटं आहे ते त्यांच्या दृष्टीने असह्य ठरतं. ते वेळेच्या आधीच जाणतात कोण खरा आहे आणि कोण मुखवटा घालून वावरतोय. वृश्चिकाच्या अंतरात्म्याला फसवणं म्हणजे स्वतःलाच फसवणं होय. तीन. संघर्ष जन्मजात साथ. वृश्चिक हे जन्मतःच एका संघर्षपूर्ण प्रवासासाठी निवडलं गेलेलं चिन्ह आहे. त्यांच्या जीवनात सुखापेक्षा दुःखाची परीक्षा आधी येते, पण हाच संघर्ष त्यांना खऱ्या अर्थानं आत्मसाक्षात्कार करून देतो. लहानपणापासूनच अनेकांना अवघड परिस्थितींचा सामना करावा लागतो. शत्रू जवळचेच असतात, पण वेळेनं त्यांचं खरं स्वरूप उघड करतं. जीवनातल्या प्रत्येक पराभवानंतर ही रास अधिक भक्कम होते. चार. नशिबाचा उलटा वळण, पण नियतीचं पुढचं पाऊल. खूपदा वृश्चिकाच्या जीवनात अशा घटना घडतात ज्या अन्यायासारख्या वाटतात, पण त्या घटना म्हणजे ब्रह्मदेवाचं एक पुढचं नियोजन असतं. त्यावेळेस वाटतं की देव चुकला, पण खरेच त्या घटना आयुष्याला दिशा देण्यासाठी असतात. नात्यांमधला विश्वासघात पुढच्या उंचीची तयारी असतो. आर्थिक संकटानंतर येतं अपार यश आणि एकटेपणाच्या अंधारानंतर येते आध्यात्मिक उजेडाची अनुभूती. पाच. आत्मा आणि ब्रह्मदेव यांचा संवाद. वृश्चिकाच्या अंतर्मनात एक शक्तिशाली संवाद असतो, जो केवळ त्यांच्या आत्म्याला आणि ब्रह्मदेवाला समजतो. अनेक वृश्चिकजन्मी व्यक्तींना स्वप्नांमधून, गूढ इशाऱ्यांमधून किंवा अचानक आलेल्या स्फूर्तीमधून सत्य समजतं.
सत्य प्रकट होण्याआधी मन बेचैन होतं. विशिष्ट तारखांवर, विशिष्ट स्थळांवर काहीतरी घडतं आणि त्या घटनांचा अर्थ काळ पुढे गेल्यावर स्पष्ट होतो. सहा. शत्रूंचा पराभव, वेळेची न्यायदान प्रक्रिया. वृश्चिकाच्या जीवनात शत्रू लपून असतात. हे शत्रू अनेकदा जवळचे, प्रिय किंवा आपल्या आयुष्यातील महत्त्वाचे असतात. पण ब्रह्मदेव सत्य उघड करताना कोणाचीही भीडभाड ठेवत नाही. त्यांच्या कारवायांचं सत्य उघड होतं. त्यांना आयुष्यातील नेमकी शिक्षा मिळते. वृश्चिक न बोलता, न वाद करता विजय प्राप्त करतो, केवळ नियतीच्या नियोजनाने. सात. प्रेमात गूढतेचा गंध. वृश्चिकांचं प्रेम हे खोल, समर्पित आणि अत्यंत उत्कट असतं. पण त्यात एक गूढता असते, कारण त्यांच्या प्रेमात नशिबाचे, कर्माचे आणि आध्यात्मिक ऋणानुबंधाचे धागे गुंफलेले असतात. एकदा प्रेम केल्यावर ते मृत्यूपर्यंत न तुटणारं असतं. फसवणूक झाल्यास वृश्चिक एकटे राहणं पसंत करतो आणि खरं प्रेम त्यांचं जीवन उन्नत करतं, एखाद्या तपस्व्यासारखं. आठ. आध्यात्मिक जागृती, तिसऱ्या डोळ्याचं उघडणं. वृश्चिक व्यक्तींच्या जीवनात एक क्षण येतो जेव्हा त्यांना या सृष्टीपलीकडचं काही जाणवू लागतं. हेच ते क्षण असतात जेव्हा त्यांचा तिसरा डोळा उघडतो आणि सत्य, भविष्य व गूढ घटनांची जाण प्राप्त होते. ध्यान, स्वप्न, एकांत यातून त्यांना दिव्य अनुभूती होते. अनेक वृश्चिकजन्मी व्यक्ती ज्योतिष, तांत्रिक, साधक किंवा गुरु होतात. त्यांच्या जीवनाचा शेवटचा टप्पा अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावी असतो. नऊ. नशिबाच्या अभेद्य रेषा. कोणताही ग्रह, कोणतीही व्यक्ती, कोणतंही संकट वृश्चिकाच्या नशिबाच्या रेषा बदलू शकत नाही. त्या ब्रह्मदेवाने कोरलेल्या असतात. त्यामुळे कितीही संघर्ष आला तरी शेवटी विजय, उन्नती आणि शांती यांचं आगमन होतंच. नशीब उशिरा उलगडतं, पण ते जेव्हा उघडलं जातं तेव्हा ते झगमगून उठतं. जे काही त्यांनी सहन केलं असतं त्याचं प्रत्येक अश्रू ब्रह्मांड परत करतं सोनेरी स्वरूपात. दहा. अंतिम सत्य. नशीब अधिक सत्य बरोबर ब्रह्मनियोजन. वृश्चिकाच्या जीवनात नशीब आणि सत्य हे वेगळं नसतं, ते एकाच शक्तीचं दोन रूपं असतात आणि त्या दोघांमागे उभा असतो तो ब्रह्मदेवाचा प्लॅन. तुमचं नशीब ब्रह्मदेवाने लिहिलं आणि सत्य त्याने आपल्या हाताने उघड करायचं ठरवलंय, कोणालाही ते रोखता येणार नाही. जर तुम्ही वृश्चिक राशीचे असाल तर हे शब्द तुमच्या आत्म्यात घर करतील. तुम्ही ज्या वेदना अनुभवल्या, जे सत्य शोधलं आणि जे काही सहन केलं, त्यामागे ब्रह्मदेवाचा गूढ हेतू आहे. कोणीही ते नष्ट करू शकत नाही आणि एक दिवस सर्व काही उलगडेल. जे सत्य आहे ते दडवलं जाऊ शकत नाही आणि जे तुमच्या नशिबात लिहिलं त्याला कोणीही हरवू शकत नाही, कारण ते नशीब नव्हे, ते ब्रह्मसत्य आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.